सकाळी आपण काय पाहिलं होतं? घड्याळामध्ये किती तास असतात, किती मिनिट असतात, 24 तासाचा दिवस असते, या गोष्टी पाहिल्या. आता आपल्याला काय करायचं की नेमकं घड्याळामध्ये वेळ किती झाली आणि ओळखायची कशी हे मी सांगतो. पण त्यासाठी मी सर्वप्रथम काय करणार आहे की आपल्यापैकी किती जणांना घड्याळातला टाईम सांगता येतो ते मला सांगा.
मला.
तुला सांगता येते?
हो.
हां, तुला तुला येते?
सांगितलं.
हां, ठीक आहे. किती वाजले दीपाली, सांग बरं घड्याळामध्ये.
मी सांगू?
सर, थांबा.
थांब दीपाली, सांग, थांब.
मला काही दिसत.
सांग का सर?
2 वाजून
मी सांगू का सर?
बरं, जाऊ दे.
16.
मी सांगू?
16.
2:15.
बरं, ठीक आहे. हां, बरं बरं, ठीक आहे. बरं, ते समजा कळालं तुम्हाला थोडक्यात. मग हे टाईम समजण्यावर मी जास्त वेळ घालत नाही, पण तरीसुद्धा एकदा तुम्हाला सांगतो ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. घड्याळामध्ये समजा ज्यावेळेस आपल्याला टाईम सांगायचं असते, ते सांगत असताना आपण सगळ्यात अगोदर काय पाहायचं की त्या घड्याळामधला जो तास काटा आहे तो कुठं आहे. आधी मी तर काटे काढतो, त्या प्रत्येक काट्याला काय करतो मी जरासा वेगळा कलर देतो. आता हा एक हे काटा काढला मी. आता हा आहे तास काटा. हा कोणता आहे?
तास काटा.
तास काट्यानंतर मी काढतो आता मिनिट काटा. मिनिट काटा आणि तास काटा याची जाडी जवळपास सारखीच असते. या दोघांची जाडी कशी जवळपास सारखीच असते. आता आपण काही इथं काही मोजपट्टी घेऊन काढलं नाही, त्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. एक अंदाजा मोठी साईज साईजच काय. हे बघा, हा झाला मिनिट काटा आणि दुसरा आहे सेकंद काटा. सेकंद काट्याला काय करतो मी, कलर वेगळा देतो. हा झाला सेकंद काटा. लक्षात आलं तुमच्या? हे तास काटा, हे मिनिट काटा आणि हे सेकंद काटा. टाईम सांगत असताना पहिलं पाहायचा तास काटा. पहिलं कोणता पाहायचा? तास काटा. तो नेमका कोणत्या आकड्यावर आहे किंवा कोणता आकडा संपल्यानंतर आहे. आता बघा, हा तास काटा धड 2वर नाही, धड 3वर नाही, दोघांच्या मध्ये दिसायला. पण त्यानं ज्या आकड्याला पार केलं, घडी अशी क्लॉकवाईज अशी फिरते, अशी उलटी नाही फिरत, अशी क्लॉकवाईज फिरते सरळ. मग ती कोणाला पार करून आला असेल काटा?
दोनला.
दोनला. कोणाला पार करून आला ते?
दोनला.
त्यानं 3ला पार केलं का त्यानं? नाही.
नाही.
म्हणजे फिक्स 2 तर वाजले, तर फिक्स 2 तर वाजले तर, पण फिक्स म्हणण्यापेक्षा करेक्ट 2 वाजले नाही.
वाजले तर. नाही.
2च्या नंतर पण काही मिनटं झाली तर 2 जर करेक्ट वाजले असते, ऐका तुम्ही आधी ऐका, आधी ऐका, 2च्या नंतर जर करेक्ट 2 जर वाजले असते तर दोन गोष्टी घडल्या असत्या.
सर, सांग.
करेक्ट 2 जर वाजले असते तर दोन गोष्टी घडल्या असत्या. पहिली गोष्ट कोणती घडली असती की हा जो काटा आहे तास काटा हा बरोबर या दोनवर राहिला असता. दोनवर म्हणजे कोणत्या, या दोनच्या एवढी टिंब आहे ना त्याच्या सरळ लाईनीवर राहिला असता. आणि दुसरी गोष्ट, हा जो मिनिट काटा आहे हा मिनिट काटासुद्धा या 12वर राहिला असता. जर करेक्ट टायमिंग व्हायचं असेल तर मिनिट काटा हा 12वरच पाहिजे आणि ज्या आकड्यावर तो तास काटा गेला त्या आकड्याच्या टिंबाच्या भोवती तो काटा पाहिजे. तेव्हा 2 वाजले. 2 म्हणूनच नाही, जर मी म्हणलो की बा या घड्याळामध्ये 4 वाजले तर मग होणार काय आहे की हा तास काटा बरोबर 4वर राहील आणि तेव्हा हा काटा मिनिट काटा 12वरच राहील, तर करेक्ट टायमिंग झाली.
चारवर काटा.
पण आता वेळ कशी आलेली आहे की 2 वाजले, 2 वाजले पण करेक्ट वाजले नाही. मग करेक्ट वाजले कसे ओळखायचे? मग आपण टाईम लिहायचा, वेळ. या घड्याळावर वेळ झाली 2 वाजून, वाजूनच्या टिंब द्यायचा, वाजून.
वाजून. 30 मिनिट. 30.
आता मिनटं.
30.
बस आपण काय करायचं, ऐका ऐका, 2 तास ऐका, 2 तासामध्ये फरक असते 5 टिंबाचा.
2:30.
किती टिंबाचा? 5.
5.
हे 5 5 टिंब मिळून मिळून 60 टिंब झाले. तर मग आपण ते 5 टिंब ध्यानात ठेवायचे आणि ज्या अंकावर मिनिट काटा आहे त्या अंकाला 5 न गुणायचं, त्या अंकाला 5 न गुणायचं.
5 ने गुणायचं.
आता बघा मिनिट काटा कोणावर आहे?
6वर.
6ला 5 न गुणा, 6 पंचे 30, म्हणजे 2 वाजून 30 मिनिट झाले.
6 पंचे 30.
आता हे झाले त्या गुणाकाराच्या पद्धतीनं. पण तुम्हाला वाटलं की बुवा हा मिनिट काटा मला वाटायला की या टिंबावर नाही. कोण बोललं?
ते तुमचा मित्र आहे.
आता बघा की हा तास मिनिट काटा बरोबर 6वर नाही, त्याच्या जरासा पुढे आहे, इथे इथे गेल्यासारखं वाटायला बघा. हे बघ, याचं टोक फायचं, याचं टोक म्हणजे 31, बस एकच वाढायचा.
31.
हे पुढचा एक टिंब वाढून टाकायचा. उगं पुढे गेला म्हणून 7 5 35 नाही करायची, जेव्हा 7वर जाईल तेव्हाच करायची. आणि जर इथंच जर थांबला या ठिकाणी या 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 टिंबावर तर मग 6चाच पाडा म्हणायचा. 6 म्हणजे 30, 31, 32, 33, 34. हे टाईम ओळखायची पद्धत आहे. काय करावं लागलं आधी टाईम ओळखण्यासाठी? सगळ्यात पहिलं काम करायचं की तास काटा नेमका कोणत्या आकड्यावर आहे किंवा तास काट्यानं कोणत्या आकड्याला पार केलं. ज्या आकड्याला पार केलं तितके तास झाले, तितके तास झाले. आणि ज्यावर मिनिट काटा आहे त्या आकड्याला 5 गुणायचं. जर एखादा 2 टिंब पुढे वाढला तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता मी काय करतो, हे सगळे तास काटे खोडतो, मिनिट काटे खोडतो. आणि आता काय करतो, नवीन याच्यामध्ये मांडतो. आता मी काय करणार, कलर वेगवेगळा देणार नाही, फक्त काय करणार, त्याची साईज मी वेगळी करणार. साईजून तुम्ही ओळखून घ्यायचं की मिनिट काटा होय, तास काटा होय, कोणता काटा होय. ओळख असाल का तुम्ही तसं? नाही, लिहू नका, फक्त मला सांगा तोंडाने.
तास काटा.
तास काटा.
तास काटा.
तास काटा आहे. तास काटा.
तास काटा.
मिनिट काटा.
मिनिट काटा.
मिनिट काटा.
मिनिट काटा.
मिनिट काटा. सेकंद काटा.
काटा.
सांगा किती वाजले?
8
8 8
वाजून
8 3 8 3 8 3 8 3
8 वाजून राईट राईट,
3 मिनिटं. 3 मिनिटं.
बरोबर ओळखलं तुम्ही. आता मी काय करणार, इथं मी वेगळं नाही, आता मी घड्याळ 4-5 मांडणार इथं, घरी नाही, इथं
घरी सोडून आणि घरी
सर आम्हाला तशा काढायचं ना बनत नाही
घरचं घर
सर तुम्ही नाही, आमच्या मनाला घरून करून आणतो ना घड्या.
तुम्ही नाही नाही नाही, ऐका, अरे आत्ता इथं शाळा सोडवायचं, घराचा अभ्यास नंतर देतो मी. मी इथं घड्याळ काढायला नाही तुम्ही आता,
घरात आम्हाला काढायचं.
तुम्ही घड्याळ काढायचे नाही.
टाइम
1 नंबरची घड्याळ, 2 नंबरची घड्याळ, 3 नंबरची घड्याळ, या नंबर टाकायचा आणि त्या घड्याळाचा टायमिंग लिहायचा तुम्ही.
त्याचं फक्त किती वाजले ते सांगायचं. किती आता सर घड्या?
आणि जमीचा घराडा काढ.
4 घड्याळ येतात.
घड्याळ काढली तर काढली सर.
मी काढतो. दीपाली देतो.
मी काढून मला मी काढ ना डायरेक्ट, मी डायरेक्ट टाइम सांगतो.
बोल नका, बोला, आपसात बोल नका आता,
बांगडी काढतो. मला देतो.
रेकॉर्डिंग चालू आहे, आपसात बोल नका.
अब साडे का
आता घड्याळाच वाकडी तिकडे व्हायली बरं, तिकडे बघा, लक्ष देऊ नका.
दीपाली
तुम्ही फक्त नंबर टाकायचे.
सर डायरेक्ट टाइम सांगतो ना, डायरेक्ट टाइम सांगतो ना.
हां
असे एक लिहितो.
नाही नाही, वहीत लिहायचं, वहीत लिहायचं, नंबर टाकून लिहायचं.
हा
नंबर अरे चौकन बी काढू शकतो ना घडी.
घडी काढायची का?
घडी चौकन बी काढू शकतो सर.
काय
चौकन काढू सर. असे डबकेवानी काढायचे कशी काढायचे?
चौकोनपेक्षा ही सोपी जाईल ना लिहायला,
नाही
चौकोन सोपं जात नाही.
काढा ना सब
हे करू नको, बघू नको.
मी चौकोन काढायला
मी डायरेक्ट टाइम सांगतो.
लिवायचा टाइम
घड्याळ काढलं तरी चांगलं होईल.
काय टाइम घरून काढून आलो.
मी चौकोन काढायला काढायला मी चौकोन काढायला असं चौकोन काढायला मला दे
मला तसं कोणी केलं मी
हे आपसात बोल नका.
अरे मी
तुमच्या मोर
शपथ बारीक.
अशीच काढता येते.
अंक काढून देतो, अंक गोल काढून देतो.
असं कर.
बघ, असं काढून दमे काढून.
आता याच्यामध्ये आडमदिडम मिनटं राहणारच नाही, तर आडमदिडम मिनटं राहणार नाही, तर पाचच्या पट्टीतच मिनटं राहणार. सेकंद काटा मी काढतच नाही. हां, सेकंद काट्यावर वेळ घालत नाही मी.
तेव्हा कम बाहेर काढला.
ए सृष्टी,
जागा आहे.
सृष्टी इथे रेकॉर्ड चालू.
हलकटा.
दोन मला काढू दे, आम्ही देईन कोणाला
ए, एक 2 मिनिटं काढून ए वळकन टाकू, वळकन करायची नाही.
कोण नाम वेदीला तर दिलं.
ए, मग तुझ्याजवळच राहू दे. दीपालीकडे दे ना ग. दीपालीकडे दे ना. त्याला द्यायला कडे ना कुठला.
प्रतीक्षाकडे आहे तरी देऊन
दे ना.
बस या घड्याळ येता याची आपल्याला वेळ लिहायची आहे.
मग
एक मिनटं.
दे ना की यानं घेतलं.
ते सरळ झाले माझ्यापाशी दे.
लय.
मामा देणे झाले.
अहो सर, पटकन या.